नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भाजपाचे प्रदेश सचिव व उद्योगपती धनराज गवळी यांना महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या शुभ हस्ते पुण्यातील हयात हॉटेलमध्ये झालेल्या कार्यक्रमात Lokmat professional icon business award नुकताच प्रदान करण्यात आला. यावेळी लोकमतचे पुणे आवृत्ती संपादक, अधिकारी, वरिष्ठ पत्रकार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये अनेक असंख्य युवा नेतृत्व आहे, परंतु माझी दखल घेऊन मला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्याबद्दल मी लोकमत टीम आणि मंत्री महोदय या सर्वांचे आभार मानतो, अशी भावना यावेळी बोलताना धनराज गवळी यांनी व्यक्त केली. सच्चा पोलीस मित्र, महिलांना स्वयंपूर्ण करणारा, युवकांचा पाठीराखा, कोरोना काळात असहाय्य कुटुंबांचा आधारवड, भाजपाचा निष्ठावंत शिलेदार ही प्रतिमा धनराज गवळी यांची आहे. या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. पाहूया हा वृत्तांत.
आज या ठिकाणी लोकमत मला इथे बोलून मला या ठिकाणी कुठल्या तरी माझ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मी काम केल्यामुळे मला म्हणजे खरंच खूप छान वाटतंय. आणि महत्वाचा विषय आहे की मी बघतोय फक्त अवॉर्ड घेता घेतात आणि निघून जातात, पण मला एक सांगायचं की तुमची काहीतरी मनोभावना असेल, काहीतरी व्यक्त केली पाहिजे. ठीक आहे, मी लोक लोकमतला मी शुभेच्छा देतो, मला इथे बोलवल्याबद्दल खूप छान वाटतंय. आणि सर तुम्हाला एक सांगायचंय, महाराष्ट्रामध्ये तुम्ही आज मंत्री आहात, तर माझं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये फक्त एवढे बिल जास्त आहेत, म्हणजे डबल रेट आहेत खरं सांगायचं म्हणजे. परंतु मी आज इथं बसल्यानंतर मला कॉल येत आहेत की सर माझं पेशंट इथं आहे, ह्या ठिकाणी आहे, आम्ही काय करू शकतो. माझी विनंती आहे सर तुम्हाला, तुम्ही आरोग्यमंत्री आहात, ज्या कोरोना काळामध्ये मी काम केले त्यावेळेस राजेश टोपे साहेब होते. आताच्या काळामध्ये भविष्यात असं आहे की मी एकच रात्रंदिवस मी काम करत असतो की जेणेकरून जनतेचे प्रश्न कसे मिटतील. एकच तुम्ही फक्त एक ध्येय धरा की आज गोर गोरगरिबांनी काय केलं पाहिजे आणि ते काय करू शकतात. आपल्यासारख्या व्यक्तीने ठीक आहे, पण ज्या त्या ठिकाणी जर समजा ज्याचं काहीच नाहीये, ज्याचं पोट कशावरती आहे, बाहेरनं लोक येतात, काही गोष्टी समस्या काही गोष्टी असतील, परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट जे मोठमोठे जे हॉस्पिटल असतात ते डायरेक्ट सांगतात की इथं तुम्ही थांबू नका, ही तुमची कॅटेगरी नाही की तुम्ही इथं थांबू शकत नाही. कारण काय की त्यांच्याकडे पैसे बघ, माणसाचा चेहरा कधी बघू नका, माणूस कधी कुठपर्यंत जाईल ते सांगू शकत नाही. मी एवढं सांगतो, मी गव्हर्नमेंटला पण एक विनंती करतो की तुम्ही होईल तेवढं प्रयत्न करून सर की तुम्ही जेवढं होईल तेवढं घ्या. महाराष्ट्राचे जे आपले बाकीचे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यावर तुम्ही एक ध्येय धोरण देऊन तेवढं माझं काम करा. धन्यवाद.